माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी solapur जिल्ह्यातील सर्व पालखी तळ झाले आहेत सज्ज. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेने येत असताना लाखो भाविकांना निवासाच्या ठिकाणी solapur जिल्ह्यातील सर्व पालखी तळ मजबूतीकरणाचे काम पूर्ण झाले आहे. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांचे पालखी सोहळे हळूहळू पंढरपूरच्या दिशेने येत असताना लाखो भाविकांच्या निवासाच्या ठिकाणी चिखलाचा त्रास होऊ नये म्हणून यासाठी solapur जिल्ह्यातील सर्व पालखी तळे यांचं मजबूतीकरण करण्याचे काम पूर्ण झाले असून यावर्षी पालखी प्रस्थानापूर्वीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने सर्वत्र पाऊस आणि चिखल याची भीती वाटत होती. याचाच विचार करून solapur जिल्ह्यातील सर्व पालखी तळांचे मजबूतीकरण करण्यात आले असून जवळपास एक फुटापेक्षा जास्त उंचीचे खडी आणि मुरामाचे थर पालखी तळांवर देण्यात आले आहेत. त्यावर पाणी मारून रोलिंग केल्याने आता पालखी तळाच्या जागा अतिशय मजबूत झाल्या आहेत. या पालखी तळांच्या मजबूतीकरणासाठी जवळपास तीन कोटी रुपयांचा मुरुम आणि खडी याचा वापर करण्यात आला आहे. पालखी तळावर दरवर्षी येणाऱ्या अडचणी कायमस्वरूपी दूर करण्यासाठी यंदा मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेनुसार मजबूतीकरण करण्यात आले. पालखी तळावर सिमेंटचे रस्ते असल्याने बॅरिगेटिंग, पुरेशा प्रकारचे विजेचे खांब अशा मूलभूत सुविधा मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या आहेत, ज्यामुळे पालख्या जेव्हा पालखी तळावर मुक्कामासाठी पोहोचतील तेव्हा कोणत्याही प्रकारचा चिखलाचा त्रास भाविकांना जाणवू नये याची खबरदारी घेण्यात आली आहे. त्यामुळे यंदा पालखी मार्गात कितीही पाऊस झाला तरी पालखी सोहळ्याला मुक्कामाच्या ठिकाणी भाविकांना कोणताही त्रास जाणवणार नाही अशी तयारी करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.